निकू, उठ बाई, चल चल जेवण करून घे. 2-3 दिवस झाले दुखत आहे, आजारी पडली तू. हा.
नको मला जेवण.
किती 2-3 डॉक्टर दाखवले, सलाईन लावली, गोळ्या औषध चालू आहे तरी फरक नाही. हा, चल जेवण करून घे, उठ बर, चल चल जेवायला चल.
मला जेवायचीच इच्छा नाही.
नाही नाही, जेवण करून घे, चल चल मोठ्या दवाखान्यात घेऊन जाऊ हॉस्पिटलमध्ये आपण, तज्ञमध्ये. चल उठ.
काय होतंय मावशी निकूला?
अगं बरं वाटत नाही निकूला, 2-3 दिवस झाले.
2-3 दिवस झालोय. काही अलर्जी झाली काय काही खाण्यात त्याच्यात?
काहीच कळना काय झालंय ते.
चांगला डॉक्टर दाखवा ना.
2-3 डॉक्टर दाखविले इथं आपल्याकडचे, पण फरकच वाटत नाही.
नाही, चांगल्या त्वचा रोग तज्ञ घेऊन जा.
मग तेच कर
हा, ते तोंडावर तिच्या ते फोडीन ते झालेत ना, असे गांधडन ते आले म्हणे.
लय झालेत गांधाड, ते पूर्ण अंग सुजलंय त्याचं, खाजून खाजून सगळं अंगावर आलंय.
हा ना, ते थोडक्यात पहा बरं का, नाही ते जास्त म्हणजे पहा हे होत चालतं.
नाही, आता घेऊन चाललोय हॉस्पिटलमध्ये नगरला आम्ही.
पित्त झालं काय तिच्या अंगावर असं पित्तावण दिसते तिला. ते धने खोबरे नाही का पहिले लोक खाऊ घालायचे, धनन खोबरं असतं पहा, ते खाऊ घाला. नाही ते लिंबाच्या पाल्याने आंघोळ ते घाला ना.
अगं मी काल दिलं होतं धनन खोबरं खायला.
नाही बरं वाटलं का मग?
नाही ना बरं वाटलं. चल निकू उठ, जेवण कर, चल बाई चल चल उठ.
उठ निकिता, थोडं जेवण कर आणि चल मावशी जाते आता मी. हा, घाला तिला आंघोळ ते जेवायला द्या थोडस आणि मग घेऊन जा.
हा जेवा जेवा. हा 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 हा, दवाखान्यात घेऊन जाते. चल बाई जेवण कर, उठ. चल कर जेवण. बाई सकाळपासून मला काही सुधरत नाही, गरम झालंय अंग बघ.
जेवले नाही का अजून? हम्म?
नाही.
चल जेवण करून घे, मग लगेच जायचं दवाखान्यात.
नको, मला कसतरी होतंय, काहीच खाऊ वाटेना.
सूज अजून नाही झाली कमी, काही फरक नाही पडला अजून.
नाही, अगं गुरायली सगळी. ते सलाईन दिलत.
सूजला वाटते थोडं.
सगळं हात सुजलेत, पाय सुजलेत.
चल जेवण करून घे, थांब.
मला काहीच खाऊ वाटेना, नको मला.
थोडंसं खा फक्त. चल, अंडे शिळी आहे, भाकरी.
नको.
वांगे खाऊ नको, ते वांगे अजून दुकान म्हणून हे खा.
गळा दुखतोय, हातात कसतरी होते.
ते तुझा रिपोर्ट दाखवलाय नाही का, ते शेख डॉक्टर आहेत, त्यांना रिपोर्ट सेंड केलता. मग ते म्हणले या 11पर्यंत.
मला चालता येईना ना, पाय सुजलेत खालून. हा.
चल.
हो, चक्कर तर नाही येत ना?
मला झोप पण चक्कर मध्ये काय फरक कळना आता.
झोप येते का?
हा ना.
रात्रभर झोपू तू झोपली नाही, मला झोपू नाही दिला.
दम लागल्यावानी होतोय. सगळ्या हाताला खाज येऊ राहिली, सगळं इचिंग होऊ राहिली, आग होऊ राहिली, काहीच कळना काय करू.
नाही.
आई गं.
तिथं 40-50 नंबर आहेत. 4ला बोलवलंय, 4ला.
मग आता?
दम नाही का तुला?
नाही.
मग दुसरीकडे बघावं लागेल कोणता तरी डॉक्टर.
मी रात्री बसून वेट करू राहिले सकाळ कधी होईल म्हणून.
50 नंबर आहेत, 40-50.
रात्रभर झोप नाही. हळू चला ना.
आता दुसऱ्या डॉक्टरकडे जावं लागेल. चल.
मी बसते इथं. हा.
ठीक आहे, बस. ठीक आहे. नंबर लावायचा होता वेदांत फर्स्ट टाइम आहे का? किती नंबर आहेत तुझे?
मला सहनच होत नाहीये.
काय?
सहन होत नाहीये.
थांब, 2 नंबर आहे, आपला नंबर आहे नंतर. खाजू नको फक्त नखाने, ते म्हणले नखाने खाजवायचं.
लय खाजतंय.
ठीक आहे, ठीक, thank you. नको रडू, थांब, आपला नंबर आहे. आता डॉक्टरसोबत बोलणं झालं तर त्यांनी 4-5 टेस्ट सांगितलं. एक ॲलर्जी टेस्ट आहे, कोणती CBSC काय आहे, 4-5 टेस्ट आहेत, ते आता करायच्यात. आणि हिला ताप पण जास्त वाढला. आता रिपोर्ट आहे 4 वाजता, आता परत बोलवलं आहे. आता परत घरी जाऊन हिला आराम करा द्यावा लागेल, मग परत यायचं 4 वाजता. निस्तुरड राहिली सकाळपासून. आता डॉक्टरने सांगितलंय खाजू नको जास्त, पण ती निस्तुरड बघा, ते तोंड किती सुजलं बघा. बोल. आज ती नाही बोलणार नाही, ती बोलण्याच्या मूडमध्ये नाही आज, इतकं दुखतं तिचं.
सगळे पाय ते जाम झाले माझे.
पाय जाम झाले तिचे.
4ला परत यायचंय. येशील ना परत? आता 10 किलोमीटर घरी जायचंय, परत यायचं संध्याकाळी 4 वाजता.
कशामुळे झालं काय?
कशामुळे झालं ते म्हणले डॉक्टर, काही खाण्यात आलं नाही का, काहीतरी खाण्यापिण्यात काय ते आलंय, नाही तर गोळ्या वगैरे काहीतरी रिॲक्शन झालंय, तर त्याच्यामुळे होऊ शकतं. 4 वाजता समजन रिपोर्ट आल्यावर. तर परत यायचं 4 वाजता. व्हिडिओ बघत राहा तोपर्यंत, बघू रिपोर्ट. तुम्ही पण बघा काय झालं हिला, कारण की 3 दिवस झाले नुसतं रॅशेस चालू आहे, खाजवणं चालू आहे. 4 वाजता बघू रिपोर्ट कर. चल ना, जेवली की नाही तू?
नाही.
चल उठ, जेवण कर, चल.
काय आला रिपोर्ट?
रिपोर्टचं काय टेन्शन नको घेऊ तू, काय नाही.
सांगा मला आधी.
काय नाही, रिपोर्टमध्ये काय नाही आलं. चल.
काय नाही, कस काय नाही? माझं एवढं दुखत आहे, कस काय काय नाही?
तू काय टेन्शन घेते रिपोर्टचं? तुला काय करायची?
सांगा मला आधी. आ, कान तोंड.
कान दुखते, कान सूज आले, सगळी सूज आली तोंड.
काय आलं?
तू नको टेन्शन घेऊ, तू चल.
सांगा ना.
काहीतरी खाऊन घे पहिले, मग सांगतो.
पहिले सांगा.
अरे डॉक्टर म्हणले की ॲलर्जी कशाची? ड्रग्सची. ड्रग्स म्हणजे काय, आपण गोळ्या खाल्ल्यात वाटतंय, त्याचे काय त्याच्यामुळे झालंय काहीतरी.
कोणत्या गोळ्या? सर्दी होती त्यावेळेस.
आता कोणत्या गोळ्या एक फिक्स गोळी नाही माहीत, पण अशा गोळ्यामुळेच झाले सगळे.
मेडिकलच्या.
तुला सांगत असतं मेडिकल कुठल्या पण गोळ्या नाही खायच्या, डॉक्टरने दिलेल्या त्याच गोळ्या खायच्या असतात.
मला काय माहिती होतं असं होतं म्हणून, फर्स्ट टाइम झालं माझ्यासोबत.
चल काय खायचं तुला सांग लवकर, चल. तुला काय आवडतं सांग.
मला काहीच नको.
ठीक आहे, मग खाऊ, चल. बाहेर जायचं कुठे जायला? टेन्शन नको घेऊ, चल.
हा, तोंड माझं.
चल स्माईल दे, स्माईल. चल, डॉक्टर म्हणले काय नाही होणार, 2-3 दिवसात नीट होईल.
किती झाले पूर्ण अंगावर?
फुल सगळीकडे बॉडी ते.
सगळे हातांना सुजलेत पूर्ण.
ताप पण आलेले जास्त.
नस दिसत नव्हती तिथं ब्लड काढायच्या टायमाला पण.
Good morning.
Good morning.
तर आज हिचा दुसरा दिवस आहे आज दुखण्याचा. दुसरा म्हणजे नाही, चौथा दिवस आहे. हिला आज झाली सर्दी चालू, ॲलर्जीमुळे सगळं लाल लाल झाली ती. आज थोडासा फरक पडलाय, थोडंसं कमी झालेलं आहे.
सगळं हाताला आलंय पण ते.
रॅशेस रॅशेस कमी झालेत, पण याचे हात सगळे सुजलेत, पूर्ण हात सुजलेत, पूर्ण तोंड सुजलंय, पाय सुजलेत.
चालता येत नाहीये, सगळं बॉडी पेन होते.
चल, तुला आता नारळ पाणी आणले दोन, दोन्ही पिऊन घ्यायचं.
मी नाही पिणार. माझ्या इथून गिळतच नाही.
ए ओके. ए ऐकायचं नाव घेत नाही. हिला काल पण सांगितलं नारळ पाणी आण, कालचे दोन पडलेत, आत्ता दोन आणले सकाळी जाऊन, पण काय पेत नाही. तुम्हीच सांगा प्या म्हणून, मग ती बरी होईल जरा थोडीफार. हां, प्यायची की नाही?
पिईल मी हळूहळू. सगळं डोकं ते जाम झाले, मला काही सुचत नाहीये.
तिची इम्युनिटी पॉवर सगळी लो झाली, त्याच्यामुळं एकदम वीक झाली ती. काय बघ कसे, बघा कशी रागाने बघते ती. इतकं दुखतं तरी तिचा राग जात नाही अजून.
अरे डोळेच तसे झालेत, मी काय करू?
त्याला आज पण दवाखान्यात जावं लागेल. बघू आज डॉक्टर काय म्हणतात.
पूर्ण फेसला स्वेलिंग आली, सगळं जाम झालं, काही खाता येईना पिता येईना, सगळा आवाज बसलाय. मेन म्हणजे पांढऱ्या पेशा पण वाढलेल्या आहेत.
रात्री रात्री ती जेवत नव्हती. काय म्हणत होती, मला नाही खायचं, मला भूक नाही आहे. मग तिला विचारलं तुला आवडीचं काय आहे, तुझ्या आवडीचं काय आहे भाऊ? मग ती म्हणली मला खायचे खीर खायची शेवायची. मग मम्मीला सांगितलं शेवायची खीर बनव, मग मम्मीने बनवली. मग तिने शेवायची खीर खाल्ली, ती पण कसं बळजबरी चारली तिला चमच्याने. छोटं पोरगं होऊन बसलाय, छोटं पोरगं नाही, छोटी पोरगी. अरे बघ. चला आता आम्ही जातो दवाखान्यात आज.